मोहोळ तालुक्यातील गोटेवाडी येथील दलित कुटुंबावर अन्याय अत्याचार केल्याप्रकरणी आरोपीवर मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु काही आरोपींना पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे अटक करत नसल्याने DYSP व नायब तहसीलदार संदेश भोसले यांना मोहोळ तालुका रिपाई आठवले गटाच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने करण्यात आली आहे. अटक नाही केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
दलित समाजावर सामूहिक हल्ला करण्यात आला. ते आरोपी अद्याप गुन्हा दाखल होऊन सुद्धा फरार आहे. PIला भेटायला गेलं तर ते फरार आहेत असं म्हणून सांगतात, परंतु PI ह्या आरोपीला जाणून बुजून अटक करत नाही आणि PIला अनेक वेळा भेटूनसुद्धा ते PI टाळाटाळाचे उत्तर देत आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रथमतः PI Shendge यांचा मी जाहीर निषेध करतो. जर ते दलितावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला पाठीमागे घालून जर ते जो आरोपी आहे त्याला, आरोपी कोणीही असो, त्याला जर पाठीमागे घालण्याचा प्रयत्न करत असतील तर PIचा तात्काळ या ठिकाणी आपण या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ PIची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु अद्याप असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. गुन्हा दाखल होऊन आज 8 ते 15 दिवस झाले तरी देखील आरोपी अटक होत नाही, तर PI या ठिकाणी करतात काय, हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आम्ही या ठिकाणी राजाभाऊ सरवदे यांच्या कानावर घालून PIवर तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारचं मागणी आम्ही राजाभाऊ सरवदे यांच्या माध्यमातून SPकडे करणार आहे. PIने जाणून बुजून जर अशा आरोपींना जर पाठीशी घालून आपली सर्वे धोक्यात आणण्याचं काम करत असतील तर ते आम्ही या ठिकाणी PIचा या ठिकाणी जाहीर निषेध करून त्यांनी तात्काळ या आरोपींना अटक करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही या माध्यमातून करत आहे. आणि 15 दिवस झालं जर त्यांना आरोपी गावत नसतील तर PI काय नुसतं आकड्याचा आणि दारूचा हप्ता गोळा करण्यातच मग्न आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी आमच्यासारख्या या ठिकाणी चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला पडतो.
मोहोळहून रजनीश कसमेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.